आणि त्या पिंपळवाडी गावच्या एका सामान्य शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आम्ही जन्म घेतला. तिसरीपर्यंत शिक्षण झालं, तिसरी नापास झालो. मुंबईला गेलो, तिथं चुलत्यांनी थोडंफार शिकवलं नववीपर्यंत, पण नुसतंच आम्ही शिकलो नाही. प्रचंड मेहनत घेतली, प्रचंड. भरतशेठ असाच आमदार आणि मंत्री नाही झालेला. शाळेत शिकत असताना दादरवरनं फुलं आणून गजरे करायचो, गजरे विणायचे आणि नरेशजी कल्याणपासून विटीच्या स्टेशनपर्यंत पाठीमध्ये गजरे विकून महिलांच्या डब्यातनं आम्ही शाळेचं शिक्षण करायचो. त्यानंतर सकाळी नंतर दुधाची लाईन टाकायला सुरुवात केली, पेपरची लाईन टाकायला सुरुवात केली, त्यानंतर वॉचमॅनची काही नोकरी केली, त्यानंतर ते मिलमध्ये कपड्यांचे नाही ते सटाक फटाक सटाक फटाक आवाज येतो ते, हा त्याच्यामध्ये नोकरी केली आणि शेवटला सीताराम मिलमध्ये नोकरी केली. थोडं उलट्या पालट्या लाईनीला गेलो आम्ही, त्या लाईनीला गेलो नसतो तर भरतशेठ काय आमदार झाला नसता. पण एक आहे, आज आई नाही आली आमची.